People's News of the people, by the people, for the people. आज Pune येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या समन्वयातून भव्य जुनी पेन्शन मोर्चा काढण्यात आला. मोर्चात हजारोंच्या संख्येने कर्मचारी सहभागी. एकच मागणी, सरसकट जुनी पेन्शन योजना लागू करा. सरकारची सुधारित पेन्शन योजना मान्य नाहीच. राज्यभरात महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या आवाहनानुसार जिल्ह्या जिल्ह्यात मोर्चे निघत आहेत. गेल्या 15 दिवसात आतापर्यंत 25 पेक्षा जास्त मोर्चे निघाले आहेत. त्यानुसार आज Pune शहरात ही भव्य जुनी पेन्शन मोर्चा काढण्यात आला. राज्यातील कर्मचाऱ्यांची एकमेव मागणी सरसकट जुनी पेन्शन योजना लागू करणं ही आहे. मात्र सरकार काही लोकांना हाताशी धरून सुधारित पेन्शन लादण्याचा प्रयत्न करत आहे, ज्याला राज्यभरात तीव्र विरोध होतोय. सरकार आणू पाहत असलेली सुधारित पेन्शन योजना ही पूर्वीच्या NPS योजनेचेच अपडेटेड व्हर्जन आहे, कारण त्यात कर्मचाऱ्यांच्या वेतनातून कपात करून त्यावर पेन्शन देण्याचे सरकारचे धोरण आहे. मात्र कर्मचारी महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982 व 1984 वर ठाम आहेत. येणाऱ्या काळात जुनी पेन्शन आंदोलन आणखी तीव्र होणार आहे. लवकरच संघटनेचे 15 सप्टेंबरला राज्यव्यापी पेन्शन महाअधिवेशनही होणार आहे, ज्यातून राज्यभरातून लाखो कर्मचारी सहभागी होऊन वोट्स फॉर OPSचा संकल्प करतील, असं सोशल मीडिया टीम महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनाद्वारे सांगण्यात आलंय. Pune तिथं काय उणे. Pune येथील पेन्शन मोर्चाचे नाव महामोर्चा असं ठेवण्यात आलेले होते. नावाप्रमाणे मोर्चा हा महामोर्चा करून ठरून महामोर्चा दिलेलं नाव सार्थकी ठरेल. Pune जिल्हा अध्यक्ष माननीय बबनराव म्हासाळकर व त्यांची संपूर्ण टीम यांनी प्रचंड मेहनत व नियोजन करून हा महामोर्चा यशस्वी करून दाखवला. त्याबद्दल Pune टीमचे राज्य कार्यकारिणीच्या वतीनं अभिनंदन करण्यात आले. तसेच महामोर्चा प्रसंगी सर्व विभागातील सर्व कर्मचारी बांधव व भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच आरोग्य विभाग देखील मोठ्या संख्येने उपस्थित होता. त्याबद्दल राज्य प्रमुख आरोग्य विभाग प्रमुख संजय सोनार यांनी आरोग्य विभागाचे आभार व्यक्त केले. शेवटी Pune तिथं काय होणे या म्हणीप्रमाणे पुणेकरांनी कुठलीही कमतरता ठेवली नाही, असं त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
असा कसा देत नाही, असा कसा देत नाही. जिल्हा परिषद कर्मचारी एकजुटीचा, जिल्हा परिषद कर्मचारी एकजुटीचा.
पीपल न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.